मित्रांनो, आपण आलोय तपोवनमध्ये.
तुम्ही इथे आजूबाजूचा परिसर बघू शकता, किती घनदाट जंगल आहे. तर तुम्ही एकदा असं विचार करा की हे झाडे सगळी तोडून टाकली तर कसं वाटेल आपल्याला?
याच जंगलात प्रभू रामचंद्र राहून गेले आहेत, त्यामुळे हे ठिकाण पवित्र आहे.
परंतु सरकार कुंभमेळ्यासाठी हे या परिसरातील हे सर्व झाडे कापून टाकणार आहे. याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत.
त्यामुळे आम्ही काळे कपडे सुद्धा घालून आलेलो आहे. आम्हाला शाळेत शिकवलं जातं की पर्यावरणाचे रक्षण केले पाहिजे.
परंतु इथं तर आम्हाला उलटच चित्र दिसतंय. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी येथे भरपूर पर्यावरण प्रेमी आले आहेत.
चला तर आपण त्यांच्याशी गप्पा मारूया.
मित्रांनो, आपण ताईंशी गप्पा मारण्यास आलोय. तर ताई, आम्हाला असं शाळेत शिकवलं जातं की पर्यावरणाचे संरक्षण केले पाहिजे, पण इथं तर उलटच दिसतंय. मग यावर आम्ही काय केलं पाहिजे?
एक तर मला खूप आनंद झाला की तू इथं आलास आणि तुला असं वाटतंय का हे अं, झाडं तुटायला नाही पाहिजे म्हणून तो आलाय ना, वृक्ष तोड होते म्हणून तो आलाय.
हो
तर अं, सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं का म्हणजे हे झाडं तुटायला नाही पाहिजे असं बरोबर आहे, पण तू तू त्याच्यामध्ये काय योगदान देणार आहे, म्हणजे तुला असं वाटतं तू काय करू शकतो?
आम्ही पण इथे येऊन नागरिकांना सांगू शकतो की नका झाडे तोडू.
हम्म. हा, तर हे जे मागे वडाचं झाड आहे हे सगळ्यात खूप जुनं आहे, है ना?
हो.
हे खूप जुनं आहे, म्हणजे जवळजवळ अडीचशे पेक्षा जास्त असणार है ना?
हो.
हे खूप जुनं आहे, म्हणजे याला काय म्हणतो आपण, वडाचं झाड म्हणतो ना, बरोबर आहे.
हो.
तर वडाच्या झाडाची काही माहिती आहे का तुझ्याकडे?
हा, वडाचं झाड जास्त ऑक्सिजन ऑक्सिजन वगैरे पुरवतं.
हा, म्हणून वडाची लागवड केली पाहिजे है ना?
हो.
हा, आणि नाशिकमध्ये आता ही सगळी झाडं म्हणजे अठराशे झाडं तोडणार आहेत, हे पेपरमध्ये आलं म्हणून तू इथे आला ना?
हो. हो.
आणि तुला वाईट वाटलं असणार नक्कीच, काही झाडं तुटले तर मग आपल्या ऑक्सिजनचं काय होणार, कारण ऑक्सिजन देतो, पण नुसतं ऑक्सिजन नाही, झाड नुसतं ऑक्सिजन देत नाही.
हो.
आता तू हे बघतो, ही जमीन आहे, ही माती आहे, मातीखाली जीव आहे, हे झाड आहे, त्या झाडावरती जीव आहे.
हो. हो.
एका झाडावर करोड जीव राहतात जवळजवळ, बरोबर? म्हणून ही झाडे वाचली पाहिजे. हे झाडाची मुळं आहेत, इथे शेजारी नदी आहे, कपिला नदी आहे, बरोबर?
हो.
पावसाचं पाणी पण मुळं धरून ठेवतात है ना, म्हणून ते नदीसाठी पण उपयोगी येते.
हो.
मग तुला आज म्हणजे ह्याची मी माहिती देते असं. आणि तुला माहिती आहे हे जे सगळ्या झाडांची ही माहिती असते, बरोबर, जनरल. म्हणजे हे एक हे जे एक झाड आहे ते एका वर्षाला काहीतरी अं, जवळजवळ मला वाटतं नऊ ते बावीस इतकं किलो नायट्रोजन हे शोषत घेत असतो आणि बाकीचं ऑक्सिजन आपल्याला देत असतो. म्हणजे समजा अठराशे झाडं जर गेली असं तर सोळाशे टन तर नायट्रोजन हे जे ऑब्झर्व करणार होते ते होणार नाही, म्हणजे एक नुकसान आहे, बरोबर.
हो. हो.
हे एक झाड आहे म्हणून तर झाडं तोडू नये हे सगळ्यात तुम्हाला माहिती आहे. निसर्ग जपला तर आपण जगू, हे हो, बरोबर. पण हे झाड झाडाचं इथे जे आलात तपोवनामध्ये, हे तपोवनाचं आणि रामाचं काहीतरी नातं आहे, ते तुला माहिती आहे का?
हो.
ते तू मला सांग.
हो, प्रभू प्रभू श्रीराम इथे वनवासात आलेले, इथं राहिलेले.
हां, म्हणून तुला हे खूप महत्त्वाचं वाटतं ना?
हो.
हां, म्हणून यासाठी तुम्ही हे प्रयत्न करणार आहात की ही झाडं राहिली पाहिजे.
हो.
झाडावर पक्षी असतात, जमिनीच्या खाली पण जीव असतात, नदी असते, नदीत पण सगळ्या म्हणजे हे सगळं जीवन असतं, हे जीवचक्र असतं. ही जी म्हणजे मराठीमध्ये असते बायोडायव्हर्सिटी, त्याला मराठीमध्ये म्हणतात परिसंस्था.
हा.
हे पूर्ण एक परिसंस्था आहे, एक निसर्गचक्र, बरोबर.
हो.
त्याच्यामध्ये जर तुम्ही त्याचा स्रोत जे मूळ जे आहे ते जर तोडून टाकलं तर मग त्याचा उपयोग काय? तर मला काय वाटतं, हे जे तोडतात ते तू तिकडे कॅमेऱ्याकडे बघून सांग की सरकार जे कोणी मायबाप असतील त्यांनी का करतात तुम्ही आमच्यावर अन्याय आणि का हे झाड, तुला असं वाटतंय ना ते तोडू नये, मग तू बघून सांग त्यांना, म्हणजे ते सरकारपर्यंत पोहोचेल.
हा. आमची सरकारला कळकळीची विनंती आहे की हे जो झाडा कापण्याचा निर्णय आहे तो घेऊ नये.
आम्ही न्यूजपेपरमध्ये वाचतो की दिल्लीमध्ये काय परिस्थिती चालू आहे, तशीच सेम परिस्थिती आपल्या नाशिकमध्ये होऊ नये हीच आमची इच्छा.
प्रकारची जी जागरूक मुलं समजा आपल्या इथे असतील, नाशिकमध्ये असतील आणि त्यांना जर असं वाटत असेल तर म्हणजे ही परिस्थिती पुन्हा पुन्हा उद्भवणारच नाही. कारण का हा लढाच मुळात त्या मुलांसाठी आहे. हा श्वासाचा लढा आहे, जीवन मरणाचा लढा आहे. आणि मुळात म्हणजे मुलं समजली आहेत ती. आता यांनी पण सांगितलं का नाशिकचं दिल्ली कधी होऊ नये यासाठी ती लढणार आहे. म्हणून मला खूप आनंद झाला यांच्याबरोबर बोलताना. धन्यवाद.
धन्यवाद.
हे आहेत विशाल काका. तर विशाल काका, आम्ही तुम्हाला न्यूज चॅनलमध्ये बघितलं की शासनाने जो निर्णय घेतला साडे अठराशे ते दोन हजार झाडं तोडण्याचा, त्या विरोधात तुम्ही लढत आहे.
अरे हो, बर, हां हां, अच्छा अच्छा, हां हां, हो हो हो
तर मग म्हणजे तुम्हाला म्हणजे तुमचं म्हणणं कसं आहे?
हो, अच्छा अच्छा, म्हणजे ती माहिती घेण्यासाठी तुम्ही इथे आलात.
हो.
अरे वा, गुड गुड गुड, क्लेवर आहे, स्मार्ट. तुझं नाव सांगशील?
क्षितिज महेंद्र पांगार,
हो, आणि तुझं?
यश प्रमोद झाडे.
ओके, अच्छा, तुम्ही इथनंच आला का? कोणत्या एरियामधून आला?
अ, शिंदे.
शिंदेगाव.
शिंदेगाव. अरे वा, एवढ्या लांबून तुम्ही ही माहिती घेण्यासाठी आला. या अर्थ याचा अर्थ की तुमचं झाडांबद्दल, वृक्षाबद्दल प्रेम आहे. तुम्हाला असं वाटतं का की ही झाडे कटिंग व्हावी असं वाटतं का तुम्हाला?
नाही.
नाही ना? नक्की?
हो.
असं झाडे जर आपण जर समजा प्रशासनाने जर ही झाडे समजा तोडली तर भविष्यामध्ये काय होऊ शकतं?
तर मग आपल्यालाच त्रास होईल, ऑक्सिजन.
अरे वा, तशी तर मला वाटतं बरीच तुला माहीत आहे माहिती आहे. तर मग तुम्हाला मी अशी माहिती देतो की ती काय आहे, साडे अठराशे दोन हजार वृक्ष इथे एक एक्झिबिशन हब वगैरे करणार आहे, सेंटर करणार आहे. तर मग हे जंगल जर नष्ट झालं तर ही आपली नाशिकची हजारो वर्षांपासूनची तपोवन ही ओळख आहे. तपोवनचा अर्थ काय की इथे पूर्वी ऋषी तपश्चर्या करत होते, जप जाप हे त्यांचं निवासस्थान होतं. आणि राम, सीता, लक्ष्मण हे तिथे पर्णकुटी करून राहत होते ह्या ठिकाणी, बरोबर. तर अशा ठिकाणाला आपण काय करत होतो, आपण त्यांना प्रशासनाला विनंती केली आहे की ही झाडे तुम्ही तोडू नका, भविष्यामध्ये असं एवढं मोठं हे जंगल एवढंच नाही, हे फार मोठं आहे. तुम्ही तर बघितलं ना ते तुम्ही टीव्हीवर ते किती मोठं जंगल आहे, बरोबर ना. तर आपण प्रयत्न करत आहोत आणि नक्कीच तुमच्या तो भविष्याचाही प्रश्न आहे ना पुढच्या, बरोबर ना. अच्छा, म्हणजे भविष्यामध्ये ऑक्सिजन कमी होऊ शकतो हां आपल्या नाशिककरांचा. त्यानंतर एक जी तापमान आहे आपलं, तापमान पण वाढेल ना, बरोबर ना. तापमान पण वाढेल म्हणजे नक्कीच तुम्हाला ते नको आहे. काय वाटतं? हां, काय वाटतं? नको वाटतं ना, तोडायला नको.
काका, आम्ही तर रिप्लांटेशन बद्दल ऐकले, तर तुम्ही आम्हाला हे सांगाल का रिप्लांटेशन म्हणजे काय?
हां, अरे वा, छानच की सुंदर प्रश्न विचारला असतो तू. रिप्लांटेशन बद्दल पण बघा, म्हणजे तुमच्याबद्दल माहिती गेली, माहिती म्हणजे तुम्हाला ऐकायला आलं ना तसं रिप्लांटेशन टीव्हीवर बघितलं असेल किंवा काय.
हम्म. हो.
तर मित्रांनो, रिप्लांटेशनचे दोन प्रकार आहेत. एक प्लांटे रिप्लांटेशन आपण कधी करतो, एखादं एखादं चार पाच सहा वर्षांपूर्वीचं जर समजा एक झाड असेल समजा, की ते भविष्यामध्ये इथून जर त्याला मुळांसहित आपण जसं रोप लावतो, तर उचलून एखाद्या चांगल्या ठिकाणी कुठेतरी लावलं की त्याची भविष्यामध्ये त्याला कोणी पाणी टाकेल, असं खूप काही त्यामध्ये असतं की त्याला सांभाळणारा, त्याला प्रोटेस्ट करणारा जर कोणी असेल तर त्या ठिकाणी लावण्याची ती परवानगी देतं. तर आता हा इथला आपण एक चार ते पाच वर्षांचा समजा एक जे झाड झालेलं आहे, समजा आपण आंब्याचं धरूया, चला हे आंब्याचं झाड आणि आपल्याला त्या ठिकाणी लावायचं, तर मग त्यासाठी काय करावं लागतं, त्याची मुळे कुठपर्यंत गेली, ती खोलपर्यंत किती आहेत त्याचा विचार करावा लागतो. आपण जर असं डायरेक्ट झाड उपटलं तेवढं मोठं आणि तिकडे कुठे नेऊन लावलं तर येईल का ते?
नाही.
नाही येणार नक्कीच. अरे वा, हुशार हुशार आहेत तुम्ही बरं. तर मग त्याला आपल्याला कसं आहे की त्याला ते असं खणून वगैरे आजूबाजूंनी त्याला त्यांच्या मुळांना इजा, कारण झाड म्हणजे काय असतो, एक प्राण असतो. आपल्याला कसं जीव आहे, प्राण आहे, तसं ह्या वृक्षांमध्येही प्राण आहे. फक्त वृक्षांना म्हणजे झाडांना फक्त बोलता येत नाही, बाकी त्यांना सर्व भावना आहे, त्यांना ऐकता येतं, ते आपल्याला बघताय, त्यांना बघता पण येतं, त्यांना चांगल्या वाईट भावना पण समजतात. म्हणजे निसर्ग ही आपली अमूल्य ठेवच आहे. तर त्या प्रकारे त्याला जसं एखाद्या आपल्या बाळाला पण कसं उचलतो अगदी खूप म्हणजे केअरिंग येतो आपल्या बाळाला उचलताना, तसं ते त्याला उचलून त्यानंतर ती माती पण तिथली सकस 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 हवी, <clears throat> मग तिथे ते झाड <clears throat> तिथे आपण लावतो. आता मला सांगा तुम्ही, जर ही एवढी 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 मोठी झाडी झाडे कधी त्यांना आपल्या तिकडे उचलून लावता येतील का?
नाही.
नाही. ते जगेल जगतील का? ते नाही जगणार. तर त्यामध्ये रिप्लांटेशनचा अजून एक दुसरा प्रकार असा आहे की काही लोक काय म्हणतात की आम्ही रिप्लांटेशन करू. म्हणजे रिप्लांटेशन म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल आम्ही ह्या एक पाचशे झाडे तोडू मोठी, म्हणजे साधारण या झाडांचं वय दहा पंधरा वर्षाचं आहेच, बाकीचा वटवृक्ष त्याचं दोनशे वर्ष <clears throat> वय आहे. ही झाडे तोडणार तोडायची आणि कुठेतरी दुसऱ्या जागेवर ती पाचशे नवी वेगळी झाडे लावायची. मग याला किती वेळ लागेल सांगा बरं. आता ही ही झाडे तर अशी मोठी नाही, ती छोटीच असणार ना, रोपेच असणार.
हम्म.
तर म्हणजे एवढी जर पुन्हा होण्यासाठी किती पुन्हा एवढे वर्ष लागतील की नाही, आठ दहा वर्ष किंवा बारा, म्हणजे हे भविष्यातलं पण ते नुकसानच आहे. पुन्हा त्यातली किती येतील किती नाही, त्यापेक्षा हा आताचा जो खजिना आहे आपला अनमोल, तर हा आपल्याला तसाच ठेवायला हवा. काय वाटतं तुला?
हो.
तुला काय वाटतं की नको असं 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 नकोच व्हायला की ही पाचशे तोडा आणि आम्ही पाचशे तिकडे लावू, म्हणजे हे पण बरोबर नाही ना तसं बघितलं तर. काय वाटतं तुला, काय वाटतं?
असं नाही व्हायला पाहिजे.
म्हणजे ही झाडे म्हणजे कत्तल म्हणजे ती जाणार आणि पुन्हा ती कधी लावणार, त्यांना पाणी कसं किती लागणार किंवा काय कोण देणार, म्हणजे हा नवीन पुन्हा प्रश्न तयार होणार.
हो. त्यामुळे
आणि पुन्हा ती एवढी मोठी व्हायला पुन्हा तेवढीच वर्षे लागणार, बरोबर ना? छान मित्रांनो, मला तर तुम्हाला भेटून फार आनंद झाला. तर आपण काय केलंय की यासाठी एक स्वाक्षरी अभियान अभियान पण आपण चालू केलेलं आहे. तर तुमची काय करा, यावर तुमचं नाव लिहा की आपण जास्तीत जास्त नागरिकांचा की ही वृक्षतोड जी साडे अठराशे दोन हजार तू बोलला आणि तू पण बोललास, बरोबर आहे की नाही, की तोडायची आम्हाला इच्छा नाही. काय तुझी इच्छा? ही झाडे तोडायची नाही. बोला तुम्ही, तुमच्या मनाने बोला ना, तोडू नका, चालेल.
ही झाडे तोडण्याची इच्छाच नाही.
तर तुम्ही याच्यावर सही करा.
तर मित्रांनो, आपण बघितलं की तपोवनात झाडी कापली जाणार आहेत.
मित्रांनो, हा प्रश्न फक्त मोठ्या माणसांचाच नाही तर आपल्यासारख्या मुलांचा देखील आहे.
तर या संदर्भात आपण आवाज उठवायला हवा.
हा प्रश्न आपल्या भविष्याचा आहे. चला तर मग तपोवन वाचवूया,
आपलं भविष्य वाचवूया.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यास तुम्हाला जर आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.